नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज आपण भगवन नाम, कुठलं नाम घ्यावं, कुठल्या नामाचा जप करावा, किंवा आपल्याला भगवंताचे अनेक नामं आहेत, अनंत रूप आहेत, अनंत नाम, अनंत श्री अशा प्रकारचं वर्णन असताना नेमकं नाम जप करताना आपण कोणतं नाम घ्यावं याविषयी आपण चिंतन करणार आहोत. आणि भगवंताचे नाम जप केल्याने, नामसाधना केल्याने आपल्या व्यक्तिगत आयुष्यात किती लाभ होतो त्या विषयाचंही चिंतन आपण करणार आहोत. तर सर्वात पहिला मुद्दा की भगवंतांच्या कोणत्या नामाचा जप करावा. तर भगवंताचे अनेक नामं आहेत, श्रीराम आहेत, कृष्ण आहेत, गोविंद आहे, विठ्ठल आहेत. यापैकी अनंत नामामध्ये आपण कुठल्या नामाचं जप करावा, नामस्मरण करावं? तर नाम गोड आवडे निवाडा करी, आवडीचे नाम उद्धरी. भगवंताचे अनेक नामं आहेत, अनेक नामाने भगवंताला जप केला जातो, पण आपण कुठलं करायचंय? तर लक्षात घ्या मित्रांनो, आवडे निवाडा करी, ज्या नामावरती आपली आवड आहे, आपल्याला ते नाम आवडतंय, तोच निवाडा ठरतो. म्हणजे आपल्या आवडीचं नाम भगवंताचं आपण घ्यायचंय. ती आवड आपले कुठल्या नामामध्ये आहे, मग ते श्रीराम असेल, श्रीकृष्ण असेल, गोविंद असेल, पुंडलिक असेल, विठ्ठल असेल, कुठलं नाम आपल्याला आवडतं ते आवडता नामाचा जप आपण करायला पाहिजे. ते नाम आवडीचे नाम उद्धरी. भगवंताचे सगळे नाव उद्धार करणारेच आहेत, परंतु त्यातल्या त्यात आपल्या आवडीचं नाम आपण जर घेतलं, आवडीचे नामाने उद्धरी, मग ते आवडीचं नाम आपलं उद्धार करणारं ठरतं. म्हणून आपल्याला जे नाव आवडत असेल, नारायण असेल, कृष्ण असेल, ते नाम जप करावा, त्याची नामसाधना करावी, ते नाम उद्धार करणारं ठरतं. म्हणजेच कुठलं नाम घ्यावं तर आवडीचे नाम घ्यावे, जे आपल्याला आवडतं त्या नामाचा जप करावा, त्यातून तुम्हाला फलप्राप्ती आहे. इतर सर्व नावही त्याच प्रकारचे आहे. भगवंताचं नाम जे आहे ते फलप्राप्ती करून देणारच आहे, ते कुठल्याही अवस्थेत करा, परंतु त्यातल्या त्यात कुठलं करावं तर आवडीचे नाम. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले की हरिनाम जप नर तो दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. वाचेला सुलभ आणि सहज होणारं नाम कुठलं तर राम आणि कृष्ण आहे. म्हणून आपल्याला जे आवडतंय ते नाम आपण घ्यावं.
मग हे नाम जप केल्याने आपल्याला काय लाभ होतो? कारण नामजपासारखा उपाय न काही. प्रत्येक गोष्ट नामाच्या माध्यमातून प्राप्त होऊ शकते. नामजपाने आपल्याला ते सामर्थ्य प्राप्त होतं, आपली मनोकामना पूर्ण होते. एवढी नामामध्ये ताकद आहे. यापेक्षा वेगळा उपाय या जगात नाही, जो नामाने सकळ प्राप्ती होत असते. आणि नामाने अजून विशेष काय प्राप्त होते? तर नामाबिन स्थिरत्व न ते अंगी. जर आपण भगवंताचं नाम घेत नसू, जप करत नसू, नामस्मरण करत नसू, तर आपल्या अंतरामध्ये स्थिरत्व राहत नाही, स्थिरत्व येत नाही, टिकत नाही. स्थिरत्व म्हणजे शांत बसणे अभिप्रेत नाही. अंतरामध्ये एक स्थिरत्व लागतं, एक स्थिर माणूस व्यक्ती लागतो, जे अंतरातून स्थिर म्हणता, बाह्य देहक्रियेने शांत असं म्हणायचं नाही. जे अंतरातून स्थिरत्व असतं ते नामाने प्राप्त होत असतं. मग ते अंतरीचं स्थिरत्व प्राप्त झालं की मनोवस्थे निजानंदा भोगी, मग मन अवस्था निजानंद भोगण्यात मग्न होते, म्हणजे तो निजानंद प्राप्त होतो. तो केव्हा होणार? जेव्हा स्थिरत्व अंगात येणार. आणि ते स्थिरत्व कशाने येणार? तर ते भगवंताच्या नामाने येणार. म्हणून नामाला इतकं महत्त्व आहे, जे अंतरी स्थिरता देतो. मनोवस्थे निजानंद भोगी. कुठलंही कार्य करत असताना अंतरामध्ये एक स्थिरत्व लागतं. ते काम गतीने करायचं असलं, गती जरी असली त्या कामामध्ये, परंतु आंतरिक स्थिरता असते. तुझं लक्ष कुठं आहे? तुझं ध्यानावर आहे का? काम करतोय पण लक्ष नसतं, मग ध्यानावर आहे का? हेच काय, तर हेच स्थिरत्व असतं. म्हणून ते स्थिरत्व काय प्रदान करतं? ते नाम करतं. मग कार्य त्यातून घडतं. आणि ते स्थिरत्व नसेल तर आपल्याला मिळालेल्या कामाची संधीचं सोनं आपल्याला करता येत नाही. मग ते नामस्मरण केल्यानंतर ते स्थिरत्व येतं. मग कर्मामध्ये जे काही संधी प्राप्त होतात व्यवहारामध्ये, त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं, संधीचं सोनं करता येतं. त्याच्या मुळाशी नाम असतं. मग हे नाम अजून काय करतं? तर निजत्वे निर्मळ मना करी. मनाचं निजत्व आणि निर्मळ करायचं कार्य कोण करतं? तर ते नाम करतं. नामच मनाची मनोबांधणी करत असतं, ती बळकट करत असतं. असं नामस्मरणाचं, नामजपाचं महत्त्व असतं. म्हणून कुठलं नाम घ्या तर आवडीचे नाम घ्या. आवडीचं नामच तुमचा उद्धार करू शकते. याविषयी आपण चिंतन केलं. धन्यवाद.